हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या YouTube channel Sonal blogger with फॅमिलीमध्ये खूप खूप स्वागत आहे. सकाळच्या जेवणाची मी इथे तयारी करते. इथं भाज्या वगैरे मी कापून घेते. सकाळी थोडी गडबडच असते, लवकर स्वयंपाक करावा लागतो कुणाला. इथे शेवग्याची भाजी बनवते मी. शेवग्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य तयार करून घेतले. फोडणी तेलामध्ये जिरे, मोहरी, अद्रक लसणाची पेस्ट आणि कांदा आणि टोमॅटोची पेस्ट पण करून घातली. त्यामुळं भाजी घट्ट होते ग्रेव्हीसारखी. सकाळचं रुटीन माझं तरी थोडं बिझीच असतं. छान असं परतून झालं की काळं वाटण पण टाकून घेतले. बॉईल केलेल्या शेंगा पण टाकून घेतले, त्याला मिक्स करून घेतले. आणि इथं भाजीत थोडंसं एक ग्लासभर पाणी घालून भाजी रेडी आहे. बाकीचे पण काम आणखीन करायचे आहेत.